त्या गवळणीची फरमाईश केलेली आहे. स्वर विहार प्रस्तुत साथ करणारे पुष्कराज पवार, त्याचबरोबर पॅडवरती ओंकार भोंगे आणि कीबोर्डवरती आमचे विश्वास दादा खरे, त्याचबरोबर सोनई गावचं भूषण स्वर विहार प्रस्तुतच्या निर्मात्या श्री स्वाती गुलदगड तसेच दीपाली घोडके. ऐकूयात यानंतरची ही पंडित सुरेश वाडकरांची गवळण. यमुनेच्या काठावर किसन मुरलीधर, कोणी म्हणे गिरधर नरवर नटवा, वृंदावनी खेळत रास रंग, एक नटरंगी नार करी सोळा शिणगार, अली छनन नाचत उडवी बहार, किती आल्या गोप गोपिका कन्हैया सखा, छेडतो राधा सखीला, कसा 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 असा. आग नाच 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 गोर गोर अंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग. रंगामध्ये बीज तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये बीज तुझ गोर गोर अंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग. सागपनिसा रे निसा धनी प पनी सारे ग रे ग रे सा नि रे सा रे सा नि रे सा नि सा नि ग प ध प ग रे सा ग प प ग प प ग प ग प ध प ग रे सा पनी सा पनी सा पनी पनी रे सा नि ध प प सा नि रे सा नि ध प ग रे सा रे ग म प. घडा घेऊन शिरी घाट चढलीस कशी, घडा घेऊन शिरी घाट चढलीस कशी, आडवाटेवरी आज अडलीस कशी, आडवाटेवरी आज अडलीस कशी. मदनाच रूप घे राजा श्रीरंग, मदनाच रूप घे राजा श्रीरंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग, आग नाच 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 राधे उडवू या रंग.
रंग न्यारा तुझा असा तरुणपणा, रंग न्यारा तुझा असा तरुणपणा, तुझा शिणगार करतो या काना गोरा, तुझा शिणगार करतो या काना गोरा. दंडामध्ये कचली ग काचोळी तितंगा, दंडामध्ये कचली ग काचोळी तितंगा, आग नाच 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 राधे उडवूया रंग, आग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, आग नाच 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 राधे उडवूया रंग, आग नाच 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 राधे उडवूया रंग, आग नाच नाच नाच, आग नाच नाच नाच, आग नाच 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 राधे उडवूया रंग.